कॉपर पाईप चोरीचा छडा लागला असून सुद्धा चोरांची नावे देण्यास सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाने केली टाळाटाळ राज्य प्रवक्ते संतोष पाटील मागील दोन ते तीन महिन्यांखाली पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी कॉपर पाईपची चोरी झाली होती परंतु बरेच महिने उलटून सुद्धा या चोरीचा छडा लागला नाही म्हणून आम्ही सांगली सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता यांना निवेदन दिले होते यामध्ये नमूद केले होते की आठ ते दहा लाख रुपये किमतीची महागडी कॉपर पाईप चोरी झाली आहे परंतु याची दखल कोणीच घेतली नाही व आपणास चोर का सापडत नाही असा प्रश्न केला होता व लवकरात लवकर याचा शोध लागला पाहिजे असे सांगितले होते निवेदन देऊन आम्हाला वीस दिवस झाले वीस दिवसानंतर काहीच उरगड न झाल्यामुळे परत आम्ही सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाकडे गेलो असता त्यावेळेला तेथील अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गोरु यांच्याशी चर्चा करून चोर का सापडत नाहीत याचा सवाल केला होता यावर त्यांनी उत्तर दिले की सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कॉपर पाईपची चोरी केलेली चोर सापडले आहेत परंतु आम्ही त्यांची नावे देऊ शकत नाही असं त्यांनी सांगितलं होतं यावर आम्ही काहीतरी काळेबेरी आहे म्हणून आम्ही हे निवेदन सांगलीच्या पोलीस अधीक्षक व पालकमंत्री यांना देणार आहे असे सांगितले होते त्यावर सिव्हिल हॉस्पिटलच्या अधिष्ठाताने डॉक्टर प्रकाश गुरु आम्हाला सांगितले की तुम्ही पोलिसांना भेटा परंतु आम्ही नावे देणार नाहीत असे सांगितले म्हणून आम्ही सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रशासनाला प्रश्न करत आहोत की यामागे आपलाच काय हेतू होता का या चोरीमध्ये आपली हिस्सेदारी आहे का असाही प्रश्न केला होता हे लवकरात लवकर स्पष्ट करावे अशी माहिती राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रशासनाला प्रश्न विचारला या वेळेला प्राचार्य नंदकुमार सुर्वे मनोज कांबळे खुद्दबुद्दीन मुजावर महेंद्र शिंदे प्रथमेश शेटे सतीश कलगार प्रताप पाटील व अनेक जण उपस्थित होते यावेळेला सर्वांनी सांगली सिव्हिल हॉस हॉस्पिटलच्या झालेल्या चोरीबाबत व सापडलेल्या चोराबाबत प्रशासनाला जाब विचारला की चोरीतील चोर सापडूनसुद्धा आपण नावे का उघड करत नाहीत तर संदर्भ या कार्यालय पत्र जाऊ क्रमांक अमुक अमोक अमु चोवीस अकरा चोवीस एक दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या प्राथमिक माहिती अहवाल नंतर आपले दिनांक सहा येईल दोन हजार पंचवीस रोजी पत्र म्हणजे आपण जेण्याला उत्तर आहे बन्यमोदन उपरोक्त विशेष इमारतीचे नूतन करण्याचे काम गेल्या दोन वर्षांपासून सुरू आहे सदर इमारतीमध्ये आठ कक्षातील ऑक्सिजन पाईप पाईप चोवीस अकरा दोन हजार चोवीसच्या रोजीच्या पाणीमध्ये चोरीस गेल्याचे निदर्शन आलेले आहे या अनुषंगाने सदर प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात आम्ही संदर्भ क्रमांक एक अन्वे समिती गठीत करण्यात आली आहे आता समयी जयंती लोकल कमी म्हणजे आम्हाला त्यांची माहिती द्या आणि संदर्भ क्रमांक दोन आणि विश्रामबाग पोलीस ठाणे सांगलीतील प्राथमिक माहिती अहवाल फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट दाखल करण्यात असून सदर गुन्ह्याचा तपास विश्रामबाग सांगली फक्त आता यांचं काय म्हणणं आहे की मला शासकीय रुग्णालय सांगली म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही या हॉस्पिटलमध्ये चोरी चालती दोन महिन्याखाली तर त्या चोरीचा छडा लागत नव्हता म्हणून दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी अधिष्ठता सिव्हिल हॉस्पिटल यांना एक निवेदन दिलं आम्ही की कॉपर पाईप चोरी झाल्याबद्दल काय झालं म्हणून तर आज आम्ही या ठिकाणी सरांना परत येऊन विचारलं तर गेल्या पंधरा दिवसाखाली तुम्हाला आम्हाला पत्र दिलं तर त्याचा काय पाठपुरावा केला तर तिने आम्हाला आज एक महाराष्ट्र शासनाचं म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलचं एक पत्र दिलं आहे या पत्रामध्ये त्यांनी असं सांगितले की पोलीस स्टेशनला ह्याचे चोर कळाले आहेत त्यांना अटक पण झाली ती परंतु त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही जोपर्यंत अटक झाली ती ठीक आहे पण गुन्हा का दाखल केला नाही असा आमचा एक सवाल आहे कारण जो चोरी असते त्या चोरीचा छडा लागल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल चोरीचा त्याची रितसर एफ आय आर करून ते सर्व वर्तमानपत्रात यायला पाहिजे ते आत्तापर्यंत का आलं नाही असा आमचा आज सवाल आहे तर त्यांनी आज आम्हाला दिलेल्या पत्राच्या अनुषंगानं आम्ही सांगलीचे जिल्हाधिकारी व एस पी साहेब पोलीस अधीक्षक यांना आम्ही आज पत्र देतोय की ह्या चोरीचा छडा लागलेला आहे परंतु त्या चोर आहेत त्या चोराचा नाव निष्पन्न झाली नाहीत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर आमची यापुढचा लढा असणार आहे की त्यांची नावं घोषित करा त्यांच्यावरती झालेला गुन्हा दाखल करा आणि जी काय पाईप चोरी झाली आहे त्याची रिकव्हरी करा असं या ठिकाणी आम्ही आज अधिष्ठांना सांगितलेलं आहे